तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काय काय फराळ बनवलं होतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा छान दिसते आणि बघा कशी इतक्या जोरात रुतवलं होतं ना. हाय, हॅलो, नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी छान अशी सुरुवात देवपूजेपासून झाले, म्हणजे की तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच. तर सकाळपासून मी आवरतेच आवरते, तर माझं कामच काय आवरून नाही झाले. लवकर उठूनसुद्धा, कारण आज यांना लवकर कामाला जायचं होतं. तर पहिल्यांदा उठलं होतं, आंघोळ वगैरे करून खिचडी बनवली आधी आणि मग घर आवरायला घेतलं. नाहीतर मी लय वेगळं ठरवलं होतं की आधी घर वगैरे आवरायचं, मग आंघोळ करायची, मग देवपूजा करायची. पण आम्ही उठायच्या आधी त्यांच्या साहेबांचा फोन आला होता की आज लवकर ये म्हणून. तर ते लवकर गेले, मग मला लवकरच खिचडी बनवावी लागली. मग मी आंघोळ केली पटपट आणि खिचडी बनवली आणि घर वगैरे आवरून म्हटलं मग देवपूजा करावी. तर आता इतका लेट झाले तेव्हा माझं घर आवरून झालं आहे. भांडी थोडीशी घासायची राहिली, तिची खिचडी बनवली, ती रात्रीची भांडी रात्रीच घासून टाकली होती. खिचडी बनवली, भांडी घासायची राहिली आणि कपडे धुवायचे राहिले. तुम्ही माणसाला उठल्यापासून काय केलं तर 2-3 दिवसाचे कपडे धुतलेले ना, घड्याच मारून ठेवल्या नव्हत्या. मग त्याच्या घड्या मारून ठेवल्या आणि सगळं स्वच्छ वगैरे केलं, पुसून झाडून पुसून सगळं घेतलं. तर आता छान दिसतंय. आणि सोनूचं मी चाललंय काम तोपर्यंत तिला मग चाललं होतं मला जेवाय दे जेवाय दे. तर आता तिला आंघोळ वगैरे घातली. तिची आंघोळ आता झाली, मी आधी केली आणि मग तिला घातली. तर तिला दाखवते. तर बघा इथं सोनू आता चिलीमिली खाऊन आली आहे. तिला खिचडी आणि दही खायचं आहे, पण म्हटलं थांब बाळा आता नको खायला सकाळ सकाळी अजून, म्हणजे हा वारं इतकं लागतंय की बासच. आणि इकडं बघा थांबा, सोनूची एक गोष्ट तुम्ही नोटीस करा, तिचं कानातलं बघा इथं ना, इथं मला दिसत असेल. आधी मी काय झालं सांगते, नंतर दाखवते. ती शाळेत गेली होती ना, ती असं पडलं होतं वाटतं कानातलं. मग तिच्या टीचरनी ना ते असं जोरात चिमटवलेलं, त्यामुळे बघ तिथं तिला असं रुतलं. आणि मी घरी आल्यानंतर बघितलं, घरी आलेलं ना लगेच काढलं, तरी पण ते असं निघतच नव्हतं, पूर्ण रुतून बसलेलं. मग दोन्ही पण कानातली काढून टाकली तिची. मी म्हणत होते आपण सोनाराकडे जाऊया आणि डबल चांगलं बसवून आणूया. तर तिचं पप्पा म्हटलं काढूनच ठेव डायरेक्ट, नको आता घावलं आहे म्हणून परत घावलं असं नाही म्हणून काढूनच टाकलं. आणि ते छोटं छोटं खडं घातलं तर पण छान दिसतंय तिला ते. तर बघा छान दिसतंय. आणि बघा कशी इतक्या जोरात रुतवलं होतं ना की दिसतंय तुम्हाला हे बघा. हो थांब, अगं हालू नको ना.
जोरात रुतवलं तर. पण हे पण खडं छान दिसतं. तुला आवडलं? तिला तर लय आवडलंय, तिलाच लय आवड होती घालायची. इकडं काय ना बघा, इकडं काय नाही झालं, इकडचं होतं व्यवस्थित. अगं बाळा, ब्लर होतंय रे. हां, इकडचंच होतं. काय माहिती काय दिलंय. तर चला, आता झालंय सगळं, घरी आवरून झालंय सगळं, ठेवून झालंय व्यवस्थित. हे बघा, सगळं व्यवस्थित आहे, हे सगळं पुसून वगैरे घेतलंय. तर आता चला, मी कपडे धुवून घेते. आणि मला कमेंट येत होते की ते टिकल्या तुझ्याकडे आहेत ना, त्या दाखव ना आम्हाला पण. तर म्हटलं चला दाखवून टाकूया. तर सगळ्यात आधी पहिल्यांदा स्टार्टिंगलाच द्यायचं होतं मला तुम्हाला, तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काय काय मेन्यू होता मला नक्की सांगा कमेंट करून. आता आमच्या ट्रेनने लय काय काय आणलेलं, केळाचं चिप्स, हे बटाट्याचं पण आणलं होतं, चिलीमिली पण आणली होती उपवासाची, भरपूर काय काय आणलं होतं. पण मी तर काय खाणार नाही, कारण माझा घसा ऑलरेडी खराब झाला आहे. मला तर आवडतं केळाचं चिप्स इतकं नाही, पण चिलीमिली तरी आवडते मला, पण नाही खाणार. आणि ब्लाऊज बघा ना, एवढा छान आहे, पण असं हे कापड वेगळं असल्यामुळे ना हे कानातलं ना फाटलं आहे माझं. फाटलं नाही आहे, थोडंसं ते अडकलं होतं त्यामुळे ते निघाले. पण सध्या ओव्हरऑल बाकीचं छान आहे. जाऊ दे, बोलत न बसण्यापेक्षा मी माझ्या कामाला सुरुवात करते. बघा पुढं. तर आता कपडे सुकायला टाकते. रात्री काही कपडे काढून नेलेच नव्हते आणि जास्त कपडे पण नव्हते. काय झालं, यांचे कपडे होते ते रात्री धुवून टाकलं. हे ते नको काढू, नको ते काढू, ते असू दे, ते नाही सुकणार. रात्री धुवून टाकलेलं. तर आता फक्त आमच्या दोघींचीच आहे ती आणि ह्यांची काही नसते. पलीकडच्या गॅलरीतच आधी सुकाय टाकायची मी, पण आता इकडेच टाकते, तिकडे जातच नाही. आणि आम्ही काही रश्शा वगैरे बांधले नाही, ते पहिलं कोण होतं ना त्यांनीच रश्शा बांधलेल्या होत्या, त्याच्यावरच आम्ही टाकतो. आम्ही एक खिळा पण नाही टाकला इथं. वाऱ्यानं काही कपडे राहतच नाही ते. अर्धे कपडे स्टँडवर टाकणार आहे मी, मोठे मोठे आहे ते फक्त याच्यावर टाकणार आहे.
ही बघा आमचं कॅट आरडी.
माझ्या मागं सोनू नाही येणार तर कोण येणार असं आहे ना.
ही बघा, ही ह्याच्यावरून पलटी ती मी खाली उचलून घेते आणि ठेवूया. मम्मी मला वर घेते बघा इथलं खाली ना झाडू पुढे.
आता काय बारकी राहिली तर स्टँडवरती टाकते, कारण नाही ह्याच्यावर टाकलं ना पडते ते, वारं इतकं सुटते की बास.
मला दुखायला लागला आता.
किती जोरात.
आता छोटे छोटे कपडे ते स्टँडवरती टाकून घेतले. दिसते का? आणि मी बोलते खरं, आता वाऱ्यामुळे तुम्हाला आवाज आला तर बरा.
हे काय छोटे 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 काय
मागे सरक तू.
मदतला करते मम्मीची मदत करते.
सोनून मला मदत करू लागितली बरं का.
आजच लागली का लागत नव्हती, आजच लागली.
तर चला आता थोडीशी भांडे येते
घासून घ्यायची.
ते घासून घेऊया. कपडे तर सुकाय टाकून झालेत माझे. आणि पहिल्यांदा असं वाटते जेवण घ्यायला पाहिजे, कारण भूक लागली. रात्री पण डाळ भात खाल्लं होतं, जास्त काही खाल्लं नव्हतं. चपाती थोडीशी आणि डाळ भात. आणि सोनूला भाजली अगरबत्ती. तेव्हा असं वाटते जेवण घेते आणि मग भांडी घासते, म्हणजे सगळे भांडी होते. तर बघा बरं, तर या जेवण करायला आता आम्ही नाही फराळ करायला म्हणाय, सॉरी फराळ करायला या.
या या जेवण.
तर सोनूचं पण चाललंय. तर काय काय घेतलंय दाखवते. तर खिचडी आणि चिली मिलीच घेतले. मला काही दही नाही आवडत आणि घसा पण खराब झाला आहे, त्यामुळे नको म्हटलं. तर सोनू खाते या, ठेवलं तिथं आवडलं तर घेईल. आणि खिचडी पण जास्त घेतली नाही, कारण खिचडी खाल्ली ना मला त्रास होतो, कारण पाणी पिते कंटिन्यू आणि मग जेवण पण जात नाही, पाणी पिऊन पिऊन असं उलटी आल्यासारखं होतं. त्यामुळं तर चला घेतो खाऊन, या तुम्ही पण फराळ करायला.
तुम्ही केलं का सांगा फराई.
हां, तुम्ही केलं का सांगा. तर जेवते आणि मग येते. तर झालेत माझी कामं. तर दाखवते माझ्याकडे टिकले किती येते ती. तर सगळ्यात जास्त मला आवडणारं जाणारं ना, तर मला म्हणजे मी आता कपाळाला लावले ना हा पांढरा खडा, तोच मला जास्त आवडतो. आणि मी कुठे यात्रेला फित्रेला गेले ना की पहिल्यांदा हे शोधत असते, त्याच्यात साईज मोठी बारकी सगळं शोधत असते, कारण सोनूला लावायला पण छोटे असेल ना तर सोनूला पण लावायला भेटेल म्हणून. खाली बस. तर असल्या माझ्याकडे भरपूर आहे त्या. तर ह्या बघा असल्या हे सोनूनं सगळं पाकिटाचं वाटोळं करून टाकलंय. हे बघा छोटी चंद्रकोर दुमडलंय पाकिट हे चिकटं. आता हे काढलं ना तर टिकल्या सगळ्या निघतील, पण तुम्हाला दिसत असेल छोटी चंद्रकोर आहे ही एक. हे बघा त्यातलं नाजूक होतं, हे सोनूसाठी घेतलं होतं मी.
ही एक म्हणा,
आणि यातलं अजून 2-3 पाकिटं घेतली होती, जी कलर होती, एक पूर्ण ब्लॅक कलरचं होतं आणि बाकी होतं ना खाली खाली बस खाली.
ही बघा मला ही बॅग मला.
आणि दुसरं होतं ते पूर्ण कलरफुल होतं, ते तिच्या सामानात ठेवलं आहे मी, कारण ते मी लावत नाही ब्लॅक कलर्स किंवा पूर्ण सगळं कलर मिक्स आहे, तर ते मग मी तिच्या सामानात ठेवलं आहे. ही मी लावते म्हणून वर ठेवलं आहे. तर बघा ही पण त्यातलंच आहे, ही पण त्यातलंच आहे.
ही वेगळं आहे, जी की कुठं कार्यक्रम असेल ना तर मग मला ते पांढरा खडा लावायला येत नाही, त्यामुळे ह्याच्यावर पांढरा खडा आणि चॉकलेटी पण आहे, त्यामुळे हे घेतलं होतं मी कुठं कार्यक्रमाला. कारण बायका मग म्हणतात की असली टिकली कशाला लावते, किंवा हळदी कुंकू लावायला गेलं ना की टिकली खाली पडते, म्हणूनसाठी मी हे घेतलेली. आणि ही पण छान दिसते. हे पण घेतलेली, पण माझी टिकलीला लय मला बोलत असते की किती नाजूक लावते, किती नाजूक लावते, नवरा इतका मोठा आहे आणि टिकली एवढीशी लावते म्हणून. पण माझ्या चेहऱ्याला तेवढंच सूट होतं, त्यामुळं मला वाटतं की मी तेवढंच लावायला पाहिजे. तरी बघा यातले 2 पॅकेट होते. हे पण तसलंच आहे, पांढरा खडाचा आहे, आता हे नाही दाखवत तुम्हाला. हे पण तसंच आहे, कारण हेच मला आवडतं. आणि काय होतं माहिती आहे, कधी कधी घ्यायला गेलं तर संपलेलं असतं, त्यामुळे मी जास्त खरेदी करते, कारण या टिकल्या लवकर संपतात त्या. सकाळी लावले तर दुपारपर्यंत कधी कधी पडते, कधी कधी राहते पण, असं होतं. हे बघा त्यातलंच आहे. सोनून काय केलंय माहिती आहे का, सगळ्या टिकल्या काढल्या त्या, लावल्या त्या, एक एक पाकिट तिनं असंच संपवलंय लावून, माहिती आहे का. ज्या घरात पोरगी असेल आणि ती बारकी असेल, आपण जी करेल ती करते, त्यांना माहीत असेल. हे पण घेतलेलं मी आणि पण छान दिसायचं. आणि ह्या टिकल्या या म्हणा मी जास्त करून सोनूला लावल्या, फोटो काढायचा असेल ना तेव्हा तिला, तेव्हा तिला लावूनच संपवलं या टिकल्या मी. वारं लय सुटलंय आणि घरात लाईट नाही आहे. वारं लय सुटलंय, पण काय करणार, आतमध्ये व्यवस्थित दिसत नाही. तर ही वाली चंद्रकोरणी पण सोनूसाठी घेतली, कारण मला इतकीशी छान वाटत नाही लावली ना, म्हणजे मला छान दिसत नाही असं मला वाटतं. बाकी सगळे म्हणतात की तुला छान दिसतं, पण मला स्वतःला वाटत नाही. मला स्वतःला वाटत नाही की मला हे छान दिसतं. मला आता वाऱ्याचा लय राग यायला लागलाय माहिती आहे. हे पण सोनूने हे टिकल्याने इतके छान होते ना, म्हणजे छान होतं. इथं थोडीशी टिकली अर्धीच आहे बघा, पण सोनूने त्याच्यावरचं पण खड काढून टाकलं. ती टिकली पकडाय गेली तर ती खडच निघून यायचं, असं झाल्यानंतर छान होती ही टिकली. हे पण त्यातलंच आहे पांढरवालं, हे पण त्यातलंच आहे पांढरं खडं. आणि हे आत्ता मी कुठून घेतलं आहे मला नाही आठवत बरं का, पण ह्या टिकल्या लय छान आहेत ना. हां, यात्रेतनंच घेतलंय. माझ्या मामा तिकडे गेलेले ना गोंदवल्याला, तर तिथल्या यात्रेतनं घेतलंय. आणि छान आहे आणि छान पण दिसत होता. पण याला चिकटा नाही आहे बरं का व्यवस्थित, जसं ह्या खड्यांना इतकं चिकटा आहे. मी सकाळी लावते की नाही तर संध्याकाळीपर्यंत माझ्या टिकली असते. कधी कधी झोपत मग केसाला याला चिकटली तर पण असते, चिकटा आहे त्याला, पण ह्याला इतका चिकटा नाही, पडते लगेच. आता लावली का नाही आणि 5 मिनिटं इकडे तिकडे करूस्तोपर्यंत पडलेली असते. हे पण पांढरा खडा आहे, जास्त करून माझ्याकडे असलेच टिकले त्याला. हे चंद्रकोर आहे आणि थोडे टिकले राहिले.
सोनून सगळे केले. हे बघा, हे पण काळ्या कलरचं आहे. मी सोनून लावायसाठी घेतलं आहे बाहेर जाताना, कारण आता मला सांगतात की तिला काजळ लावू नको म्हणून, त्यामुळे ह्या टिकल्या. आणि आता गंध पण आणला आहे मी तिला, आता काजळ लावणं सोडून दिलं आहे. तर चला, हे होतं माझं छोटंसं टिकल्या कलेक्शन म्हणलं तरी चालेल. अजून आहेत ते मी नाही दाखवलं, कारण त्या सोनूच्या त्या रंगीबेरंगी. जेव्हा तिच्याकडं काय काय सामान आहे, इतके छोटे आहेत तिला लय सामान आहे, तेव्हा दाखवल ना तेव्हा ते तुम्हाला दिसेल. तर चला बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. <laughs> थांब.
आता थांबा.
तर बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, असा सपोर्ट करत राहा.
ती दाखव ना त्यांना.
तर चला बाय.
मामा ती माझ.